झाली सय सांजन तुम्ही दिवा बत्ती करा. झाली ग सय सांजन तुम्ही दिवा बत्ती करा. लक्ष्मी आली घरा मोत्यान वटी भरा. आई लक्ष्मी आली घरान मोत्यान वटी भरा. झाली सय सांजन दिवा लाव राई बाई. झाली सय सांजन दिवा लाव राई बाई. दिवा लाव राई बाई ताना गवडी बांधी गाई. दिवा लाव राई बाई ताना गवडी बांधी गाई. झाली सय सांज ढोरा वासरांची येड. झाली ग सय सांज ढोरा वासरांची येड. सांगते बाळा तुला न माझ्या वसरीला केड. सांगते बाळा तुला न माझ्या वसरीला केड. लक्ष्मी बाई आली न उभी शेताच्या बांधाला. बाळाला ग माझ्या हाका मारती चंद्राला. बाळाला ग माझ्या हाका मारती चंद्राला. लक्ष्मी बाई आली न आल्या पिवळ्या पायाची. लक्ष्मी बाई आली न आली पिवळ्या पायाची. आता बोली केली बाईन नाही फिरून जायाची. आता बोली ग केली बाईन नाही फिरून जायाची. लक्ष्मीची केली पूजा केली ओसरीच्या काठी. लक्ष्मीची केली पूजन केली ओसरीच्या काठी. बाळाच्या ग माझ्या संपत्तीने केली दाटी. बाळाच्या ग माझ्या संपत्तीने केली दाटी.